करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर. गणपती बाप्पा मोरया. सर्वांना संकट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज संकट चतुर्थी आहे, माझं सगळं काम आवरलं होतं आणि तुम्हाला वाटत असेल ना आता आदू दिसत नाहीये व्हिडिओमध्ये, तर आदू ना माऊच्या घरी गेलेला होता. मग आता माझं सगळं काम आवरलेलं होतं, मग त्यालाच घ्यायला मला जायचं होतं. आता आता ना मला खूप भूक लागलेली होती, साबुदाणा भिजू घातलेला होता, पण आदूला पण खूप जास्त आवडतं, मग आदूला ना घेऊन येते तेव्हा साबुदाणा बनवते. आता करताना चहा पिऊन घेते. चाललो ना माऊकड, बकऱ्या सुद्धा आमच्या मागं मागं येऊ लागल्या. चाललो आम्ही, बाय बाय. गरम आहे आदू, गरम गरम खायचं मग कसं झाला टेस्टी? <laughs> तिकडे का नाही तिकट, बघ तिकडच नाही अजिबात. आज ना संकट चतुर्थी होती, म्हणलं बाप्पासाठी ना छान असे मोदक बनव, म्हणूनच ना असं खोबरं फोडून घेतलं आदूच्या बाबाकडून आणि आता मी खिसवते मस्तपैकी, मस्त अशी गोल गोल मस्त मोदक बनवते आता बाप्पांसाठी. आदूचे बाबा पण ना मोदक बनवायला ना माझी थोडीफार हेल्प करू लागत आहे, मस्त असं खोबरं खिसू लागत आहे ते मला. पीठ आणि पीठ तिमून झालं होतं आणि खोबरं पण खिसून झालं होतं. आता ना थोडासा गोळ म्हणजे आता काय म्हणते याला काय म्हणते, हा दोघांचं ना असं बॅटर बनवायचंय मला मोदक मध्ये भरवायला, त्याचीच तयारी करू लागली आता इथं. मोदकची ना सगळी तयारी झाली होती, आता ना सगळं बनवून झालं होतं सगळं, मग आता ना मस्त असे छोटे छोटे मोदक बनवते. मोदक ना बनवून झाले होते. आता काही मोदक ना मी माझ्या बाप्पांसाठी बनवले आणि काही मोदक ना ताईच्या बाप्पांसाठी बनवले. ताई पण ना गणपती बाप्पाचं ना म्हणजे चतुर्थी करते ना, असं मोदक वगैरे बनवते, पण ती जॉबला जाते तर तिला एवढा टाइम नाही भेटत, म्हणूनच ना ताईचे मोदक पण मीच बनवले होते. चला मग त्यांना तळायचे बाकी आहेत अजून, त्यांनाच तळून घेऊयात. मस्त होते कडक, ते उकडीचे केले का मग ते हे होते ना नरम होऊन जाते ते, मग त्यांना वाफ लागते ना पाण्याची, त्याच्यामुळे होतं.
नरम.
मोदक बनवून ना झाले होते, पण आता ना आरतीचा टाइम नाहीये, आरती ना हमेशा सातलाच करत असते म्हणतात, तर मग सातलाच करूयात. आता सध्या पुरता ना गणपती बाप्पा जवळ ना हे मोदक ठेवून देऊयात.
आम्ही ना आता होऊन तयार होऊन ना आम्ही जात होतो आता गणपती मंदिरमध्ये. आता काळा गणपतीला नाही जाणार, तिथं तर हमेशाच गर्दीच असते ना, म्हणून संकट चतुर्थी असली ना तर मग मी त्या एन थ्रीच्याच गणपतीमध्ये. गड्ड काय कटिंग कटिंग करायची तुला? बर आदू. <laughs> मस्त पप्पांसाठी ना दुर्वा घेतल्या आणि डब्यामध्ये ना मोदक आहेत. आदू काय तुला? अरे अरे इतके जोरात का? अगोदर पण ना मी हे गार्डन तुम्हाला दाखवलेलं होतं, याच्यावर आपला लॉंग व्हिडिओ पण होताच, पण अजून एकदा तुम्हाला दाखवून देते. छान असा व्ह्यू आहे बघा आणि मंदिरमध्ये इतकी शांतता आहे ना, मन असं इतकं प्रसन्न होऊन जातं ना इथे येऊनच. सगळीकडे मस्त अशी शांतता शांतता. बाप्पा गला वा वा जय बाप्पा. आताच ना आमचे दर्शन वगैरे झाले आणि आता बसलो होतो थोडंसं, मस्त असं निवांत वाटतं ना इथे. दर्शन झाले होते आणि दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो, पण आता ना अजून एक काम बाकी आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, समजेलच तुम्हाला. की सारखं तंग करतो, आज लई शांत बसलाय. सुंदर वटी शेंदुराची, कणके झळके माळ फळा शोभी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे झडितय मुकुट शोभतो बोरा, रुंजून तीन पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व तोंड वाकड द्रव टिंगेना, दास रामाचा वरता विसरना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय. घाली नोटांगण वरी न चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
ताईने ना मस्त छोलेची भाजी बनवली होती आणि आईने ना घरी पुऱ्या बनवल्या, ते तर मी तुम्हाला दाखवलंच होतं. देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा. आई जवळ बसायला.